सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाविषयाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मकर राशीविषयी आज जाणून घेऊ. खरं म्हणजे साडेसाती संपलेली आहे, हा सगळ्यात मोठा दिलासा मकरेसाठी आहे. त्यामुळे येणारा अडीच वर्षाचा कालावधी हा उत्तम आहे, कारण शनी तिसरा झालेला आहे. साडेसाती संपून आता तुम्ही नवीन आयुष्याला सुरुवात करत आहे. नक्की गुरु सहावा होतोय, पोटाचे थोडेसे प्रश्न निर्माण होतात, हे लक्षात घ्या. गुरु जेव्हा सहावा होतो ना तेव्हा थोडी स्थूलता वाढते, वजन वाढण्याची शक्यता दाट असते आणि पोटाच्या संदर्भात तक्रारींची काळजी घेतली पाहिजे. तसं गुरुचं सहावं राशा गोचर भ्रमण हे चांगलंच म्हणता येईल, पण थोडा गुरु तुम्हाला रिलॅक्स करतो, कारण पाचव्या गो-, गोचर भ्रमणामध्ये तुम्ही रिलॅक्स झालेले असता, उत्तम गेलेलं असतं, तसेच फळं ती फळं मिळत राहतील, पण थोडा पोटाच्या संदर्भात तक्रारींची काळजी घ्यावी. गुरु सहावा पोटाचे विकार सांभाळा, थोडी ती काळजी घ्या. स्थूलत्व येऊ नये, वजन वाढू नये याची काळजी घ्या. त्यामुळे गुरुचं हे राशांतर तसं छानच म्हणता येईल. राहू दुसरा होतोय, थोडीशी बोलताना काळजी घ्या. दुसरा राहू काय वेळा अत्यंत अचानकपणे फटकनपणे काही बोलण्याची शक्यता असते. तसा विशेष चिंतेचा काळजीचा काही कारण नाही, कारण शनीची साडेसाती संपलेली आहे, त्यामुळे शनी तुमची काळजी घेणार आहे स्वतः. दोन्ही ह्या ग्रहांचं राशांतर थोडंसं चांगलंच म्हणता येईल. सांपत्तिक स्थितीच्या संदर्भात निर्णय घेताना थोडी काळजी घ्या, कारण गुरु दुस-, राहू दुसरा झालेला आहे. विशेष काळजी कौटुंबिक स्वास्थ्याची आणि धनाची घ्या, एवढा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.